पंतप्रधान नरेंद्र मोदी खोटं बोलण्यात अगदी पटाईत आहेत असा आरोप माजी गृहमंत्री Sushil Kumar Shinde करतायत. सोलापूरची चादर जवानांना देऊन त्यामुळे यंत्रमाग उद्योगाला आधार मिळेल असं आश्वासन मोदींनी दिलं होतं. मोदींनी एक मीटर कपडा तरी मिलिटरी फोर्स करता विकत घेतला का असा सवाल Sushil Kumar Shinde उपस्थित करतायत.
की गेल्या निवडणुकीच्या वेळेस ते सोलापूरला आले होते आणि त्यांनी म्हटलं होतं इथे की मोठ्या जोरात भाषण केलेलं होतं की निवडणुकीच्या आधी लोकांना वचनं देण्याचं, आणि शिंदे जी तो भारत के गृहमंत्री है, उनके पास पैरामिलिट्री फोर्स है, तो इनके लिए यहाँ के हैंडलूम का, टेक्सटाइल का इस्तेमाल उन्होंने नहीं किया यूनिफॉर्म के लिए, और ऐसे नेतृत्व को उखाड़ देना चाहिए म्हणून म्हटलेलं होतं. तर आता मी त्यांना सवाल विचारू इच्छितो की पावणे पाच वर्षाच्या ह्या कारकिर्दीत माननीय मोदीजी, तुम्ही ज्या सोलापूरमध्ये अशा प्रकारची घोषणा केली की सुशील कुमारनी काय केलं, निदान एक मीटर तरी कापड तुम्ही खरेदी केलं का आमच्या सोलापूरचं पॅरामिलिटरी फोर्स करता? तुम्ही नुसत्या पॅरामिलिटरी फोर्सचे प्रमुख नाही आहात, तर मिलिटरीचेही प्रमुख आहात आणि म्हणून त्याच्याकरता सुद्धा तुम्हाला हे टेक्स्टाईलचा उपयोग करता आला असता. कारण तुमचा स्वभाव हा आहे जोरात भाषण करणं आणि लोकांना खोटी आश्वासनं देणं, त्यातलं हे आश्वासन होतं. परंतु तुम्ही सोलापुरात येतात आणि सोलापुरात येतात तर देशाचा पंतप्रधान म्हणून मोठ्या योजनाचा सुरुवात केली पाहिजे होती. आमच्याच निर्माण केलेल्या योजना, एन टी पी सीला जे पाणी लागतंय ती डबल लाईन आम्ही केली त्यावेळेस आणि अडीचशे कोटी रुपये मी एन टी पी सी कडून द्यायला लावलेले होते. तीच योजना तुम्ही आता करतायत आणि त्याला जे पैसा लागणार आहे तो कोण देणार, किती देणार? सगळे रस्ते तुम्ही देतो म्हणाला होतात. पुणे सोलापूर पुणे, सोलापूर हैदराबाद, सोलापूर विजापूर, सोलापूर गुलबर्गा हे सगळे रस्ते आमच्या वेळेस झालेले आहेत दोन हजार दहाला. इन्फॉर्मेशन मागून घेतली तर तुम्हाला कळेल हे सगळं. एक रस्ता खरं म्हणजे तोही आमच्याच काळात झालेला आहे.